पुण्यातून एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. देवदर्शनासाठी निघालेल्या मित्रांवर काळानं घाला घातलाय. देवदर्शनासाठी जात असताना कंटेनरनं तीन जणांना चिरडत चारचाकी गाडीला जोरदार धडक दिल्याची घटना समोर आली आहे. अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय तर तीन जण गंभीर जखमी झालेत. दौंड तालुक्यातील पुणे सोलापूर महामार्गावर हा भीषण अपघात झालाय. दुरुस्तीसाठी थांबलेल्या स्विफ्ट कारनं कंटेनरनं पाठीमागून जोरदार धडक दिली. ही दुर्दैवी अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. रोहित पोकळे असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना बुधवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात बुधवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. दौंड तालुक्यातील वाखरी या गावात झाला आहे. पुण्यातील चार मित्र अक्कलकोटला देवदर्शनासाठी निघाले होते. वाखरीजवळ त्यांची गाडी गरम झाल्यानं त्यांनी गाडी बाजूला उभी केली. गाडीतून सर्वजण खाली उतरले आणि बाजूला थांबले. यावेळी त्यातील एका मित्रानं पुण्याकडून सोलापूरला जात असलेले एक भरधाव कंटेनर त्यांच्या दिशेने येत असल्याचं पाहिलं आणि त्यानं उडी मारली. मात्र इतर मित्रांना या कंटेनरने जोरदार धडक दिली. यातील एका तरुणाला तर कंटेनरनं फरफटत नेलं. पुढे जाऊन हा कंटेनर जेव्हा थांबला तेव्हा चालक प्रदीप माने हा दारू पिऊन वाहन चालवत असल्याचं निष्पन्न झालं. चालकाला ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.